हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मा या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी फ्रिज ऑर्गनाइज कसं करतो. तर हा माझा फ्रिज आहे, हा डबल डोअरचा आहे आणि हा दहा वर्षापूर्वी घेतला होता मी. तर हा अजून तर खूप छान कंडिशनमध्ये आहे आणि आपण फ्रीज व्यवस्थित आपला कंडिशन राहण्यासाठी मी पुढे काही टिप्स देणार आहे. तसंच फ्रीज कसा ऑर्गनाइज करायचा आणि मी कसा ऑर्गनाइज केला आहे याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर चला तर व्हिडिओ चालू करू. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
फ्रीजवर वजन असणाऱ्या वस्तू मी ठेवत नाही शक्यतो आणि याच्यावर फक्त ह्या डायऱ्या ठेवल्या, तेही मी खाली ठेवू शकत नाही कारण लहान मुलं आहेत, त्यामुळं सारख्या डायऱ्या घेतात. आणि याच्यात मी रेसिपी लिहिलेल्या असतात, काही किराणाची लिस्ट, हे सगळं लिहिण्यासाठी असतात हे. आणि इथे ह्या वासा आहे आणि हा खूप जुना आहे पण मला खूप आवडतो म्हणून मी ठेवला आहे. आणि याच्यामध्ये काही चिल्लर थोडीफार असलेली असते कारण ऐन टायमावर भेटत नाही म्हणून मी तो वासमध्येच टाकून ठेवते. आणि फ्री फ्रीजच्या साईडला मी व्हेंटिलेशनसाठी थोडीशी जागा ठेवली आहे, जेणेकरून कसं होतं की फ्रीज जास्त गरम होतं जर आपण व्हेंटिलेशन केलं नाही तर. आता मी फ्रीजर सेक्शनमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. जे चिनीमातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये रोजची साय असते, याच्यामध्ये मी बिया ठेवते, आपलं भोपळ्याच्या बिया, मगज बिया असं याच्यामध्ये असतात आणि सनफ्लावर बिया, तर ही याच्यामध्ये ठेवले आहे. आणि त्याच्या खालीच मी एक ऑर्गनायझर घेतला आहे आणि हे खरंच खूप छान आहे. तर याच्यामध्ये सुंठ आहे, ह्याच्यामध्ये विखंड पावडर आहे, कारण लहान मुलं म्हटलं की विखंड पावडर सर्दी झाल्यावर लागतेच. आणि याच्यामध्ये श्रीचे थोडेफार आयुर्वेदिक औषधे आहेत सर्दी हे झाल्यानंतर, आणि केशर आणि हिंगाचा खडा आहे, कारण मु लहान मुलं म्हटलं की आपल्याला तेवढी काळजी घ्यायला लागते. आणि याच्यामध्ये मसाले आहेत, याच्यात काही एक दोन फोडलेले आहेत, तर त्याला मी रबर राऊंड पॅक करून ठेवते, एवढे लागत नाहीत ते, आणि अख्खे पॅक आहेत ते मी असं बॉक्समध्ये ठेवते, जेणेकरून थोडंफार सांडलं तरी त्या बॉक्समध्ये सांडेल. तसे तर मी पॅकच ठेवते आणि जे पॅक उघडते ते ओतून ठेवते भरण्यामध्ये. तर असं मी हा बॉक्स केला आहे मसाले ठेवण्यासाठी, बरं पडतं एक बॉक्स घेतल्यानंतर सगळे मसाले मिळतात. आणि फ्रीजरमध्ये मी जास्त गर्दी केली नाही. आणि आता माझा मटार संपला आहे, ह्यावेळेस मटार एवढा काही मी खरेदी केला नाही, तर फ् फ्रोझन मटार ही माझ्याकडे असतं. आणि दूध मी फ्रीजरमध्येच ठेवते. आणि इथे पेप्सी आहेत, कारण आता उन्हाळा चालू आहे तर लहान मुलांना काही तर लागतं. आणि कुल्फी हे ठेवण्यासाठी. आणि कालच माझी ॲनिव्हर्सरी होती तर केक काही कोणी खाल्ला नाही, रात्री जेवण खूप झालं त्यामुळं त्यामुळं केक तसाच आहे. आणि येथे कस्टर्ड आहे. तर असं मी ऑर्गनाईज केलं आहे छान. आणि बटर चीज असतंय, पण आता मी गावाकडे जाणार आहे तर त्यामुळं मी कमी केलं आहे, कारण गावाकडं आता आठ दहा दिवस गेलं ते खराब होऊ शकतं, त्यामुळं मी ते अगोदर संपला संपवलं आहे. आणि ते मी काचेच्या भरण्या ठेवले आहेत. याच्यामध्ये चिया सीड्स आहेत, अख्खा मसूर, जे आपल्याला मसाले लागतात याच्यामध्ये अख्खा मसूर आहे. आता हा अख्खा मसूर आमच्याकडे जास्त खाल्ला जात नाही, जरा क कमी खाल्ला जातो, त्यामुळं मी फ्रीजरमध्ये ठेवला आहे. आता याच्यामध्ये हे जिरं, दालचिनी, खसखस आणि हा मसाला आहे, पावभाजी मसाला आहे आणि हा कस्टर्ड आहे. जर आपल्याला घरामध्ये खीर हे करण्यासाठी हे कस्टर्ड खूप छान लागतं. आणि लहान मुलं म्हटलं की कस्टर्ड पावडर थोडी टाकून खीर केली तर, आणि सगळ्याच खिरीमध्ये कस्टर्ड टाकलेलं इतकं छान लागतं. आणि हे एक्स्ट्राची जे आपले कुकरची दोरी आहे ती एक मी ठेव आहे, बाहेर ठेवली तर ही लगेच खराब होते, त्यामुळं मी अशी फ्रीजरमध्ये ठेवते. तर आता फ्रीजर जास्त वेळ आपण उघडा करून ठेवू शकत नाही, त्याला थोड्या वेळाने बंद करावं लागतं थोड्या वेळ. तर इथे मी दूध ठेवलं आहे आणि हे पितळेचे भांडे आहे आणि तुम्ही गरम केलं की ते पितळेच्या भांड्याचा थोडाफार कलर चेंज होतो, तर तुम्ही कितीही घासलं तर. याच्यामध्ये आत्ता जेवण झाल्यानंतर थोडी भाजी राहिली होती ती मी अशी काढून ठेवते. आणि भाज्या आता उन्हाळा असल्यामुळे बाहेर ठेवल्या तर खराब होतात. आणि याच्यामध्येही चटणी आहे. तर हे माझं फेस पॅक आहे ऑरेंजचं, तर हे मी असंच ठेवते, बाहेर ठेवलं तर खराब होतं म्हणून मग मी फ्रीजमध्ये ठेवते, ज्यामुळं जास्त दिवस जातं. याच्यामध्ये जवसाची चटणी असते, तर चटण्याही मी फ्रीजमध्येच ठेवते. आणि हे आता मी वाटण बनवलं होतं, तर आता ते शिल्लक राहिलं होतं थोडंसं, तर ते मी डब्यात काढून ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये ओल्या नारळाचं ओला नारळ असतो तर ते मी याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून आपले सगळं ऑर्गनाईज व्यवस्थित केलं तर खूप व्यवस्थित राहतं आणि आपल्याला काही बाहेरून आणायची गरज नाही पडते. दही, श्रीखंड आणि याच्यामध्ये जे लागणारे साहित्य आपण घरामध्ये जे डबे येतात त्याचा यूज करून आपण असे वस्तू व्यवस्थित ठेवू शकतो. आता हे तर ओटीचं सामान ठेवलं आहे आणि ओटीचं सामान ठेवताना मी थोडंसं काढून ठेवते, जेणेकरून कोणी आलं तर लगेच हाताशी मिळावं यासाठी मी अशा डब्यामध्ये काढते. आता हा मी घरीच बनवलेला नायलॉन आहे, तोही ठेवला आहे आणि याच्यामध्ये बोंबील आहे. आता कसं होतं, आपण नॉनव्हेज खाणारे कधी कधी असं सगळ्याच गोष्टी खाल्ल्या जातात, त्यामुळं मग आता हे थोडंफार शिल्लक राहिलं की मी असं ठेवते व्यवस्थित. मग करणं होतं कधी काय कधी भाजीला नसेल तर असं नॉनव्हेज डे डे दिवशी करतो आपण. याच्यामध्ये खोबरं मी बारीक करून ठेवलं आहे.
खोबऱ्याचं कूट करून ठेवलं आहे. याच्यामध्ये सामान असं सामान काचेचे भरणे ठेवलं तर ते जास्त दिवस टिकतं. हे एक्स्ट्राचे बदाम आहेत आणि हे आपली कस्तुरी मेथी आहे, कारण कस्तुरी मेथीनं भाज्यांना फ्लेवर छान येतो आणि आपण बाहेर ठेवलं तर कस्तुरी मेथीचा कलर चेंज होतो. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळं श्रीखंड, दही हे तर घरामध्ये लागतंच. आणि मी ह्या अशा मॅट टाकल्या आहेत जेणेकरून असं आपली काच असं खराब होत नाही, त्यामुळं मॅट टाकायच्या. तर ही मॅट खरंच खूप छान आहे, आता खूप दिवसापासून वापरते. आणि मी भाज्या ठेवण्यासाठी टिश्यू पेपरचा उपयोग नाही करत, मी हे कपडा वापरते, रुमाल वापरते. तर रुमालामुळं भाज्या इतक्या छान राहतात. तर हे मी डीमार्टमधनं कंटेनर घेतले होते, खरंच खूप छान आहेत. आणि याच्यामध्ये मी भाज्या ठेवते तर भाज्या इतक्या टिकतात. आणि आता उन्हाळा चालू आहेत, मुलांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे एवढं भाज्या टिफिनचं काही टेन्शन नसतं, म्हणून मी एवढ्या काही भाज्या आणल्या नाहीत. आणि हे आत्ता मला थोड्या दिवसांनी गावालाही जायचं आहे, त्यामुळं मग मी थोडंसंच भाज्या आणते. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर ठेवली आहे आणि कोथिंबीर मी गेल्या बुधवारी आणली होती, तर एक्स्ट्राची आणली होती आणि स्वस्तही मला मिळाली होती. तर मी वड्या करण्यासाठी, कोथिंबीर वड्या करण्यासाठी जरा जास्तीची आणली आहे. तर इतकी छान राहिली आहे. आणि आता लग्न सीझन आहे, त्यामुळं कोणाचं ना कोणाचं लग्न असतं, त्यामुळं बाहेर जाणं होतं, घरात काही करणंच होईना गेलं, बाहेर जाणं होतं. तर कोथिंबीर किती छान राहिली आहे आणि असा कपडा वापरला तर त्याला घाम येत नाही आणि खूप छान राहतात. त्यासाठी मी अशीच वापरते. आणि फ्रिज ऑर्गनाईज करायचं म्हणलं की काही जास्तच ऑर्गनाईज जर पाहिजेच असंच असं काही नाही आहे. आपण ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच्यामध्येही व्यवस्थित ठेवू शकतो. आता हे वांगेही मी गेल्या बुधवारीच आणले होते. बुधवारी आमच्या इथला बाजार असतो, म्हणजे सगळे स्टॉल लागतात, त्यामुळं मग मी बुधवारी सगळं आणते. आठवड्यातून एकदाच होतं, सारखं सारखं जाणं होत नाही भाजी घ्यायला, त्यामुळं मला एकदाच आणावं लागतं. आणि याच्यामध्ये हळकुंड, खारीक, सुपारी हे वाणाचं सामान आहे, तर तेही आपल्याला लागतंच सारखं, त्यामुळं मी असं डब्यामध्ये ठेवते व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मक्याचे पोहे, म्हणजे आपले मका पोहे आहेत ते आहेत चिवड्याला टाकण्यासाठी. तर हे मी बाहेर ठेवून पाहिलं पहिल्यांदा, तर ते खूपच खराब होतात बाहेर ठेवल्यानंतर. मग मी त्या जेव्हापासून खराब होतात म्हणून मी आतमध्ये ठेवते. आणि असे आईस्क्रीमचे डबे खरंच खूप म छान आहेत आणि त्याचा मी असा यूज करते. आता याच्यामध्ये लिंबू ठेवते आणि त्याच्या खाली मी कपडाच घालते. टिश्यू पेपरचा उपयोग करायचा कमी करते, जेवढा कमी होईल तेवढा क करायचा प्रयत्न करते. आता हे मिरच्या ही किती हिरव्यागार राहतात, आपण कपडा टाकला ना तर असं घाम जास्त फुटत नाही. आता ग कैरीचा सीझन आहे तर मी घरीच हे झटपट होणारं लोणचं केलं आहे, इतकं छान लागतं, जास्त मसाले नाही काय नाही, तरी पण खूप जेवणाची टेस्ट वाढवतं आणि उन्हाळ्यात कमी जेवण जातं. आणि ही चिंच गावाकडून आलेली आहे.
तर मी असे व्यवस्थित ऑर्गनाईज करते. जे ऑर्गनायझर आपल्याकडं आहेत, आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्या गोष्टीमध्ये मी कसं ऑर्गनाईज केलं हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि जास्त पसारा नाही करायचा, जास्त फ्रीजमध्ये घालायचं नाही, कारण फ्रीजचीही कॅपॅसिटी असते. तर याच्यामध्ये मी फुलं ठेवते आणि मी फुलं आणते. तर हा डबा मी स्पेशल त्याच्यासाठीच केला आहे. आणि याच्यामध्ये आहे टोमॅटो. आता टोमॅटो आमच्या घरामध्ये टोमॅटोची भाजी, चटणी खूप आवडते, त्यामुळं मी एक्स्ट्राचे टोमॅटो आणूनच ठेवते. आणि असंही उन्हाळा असल्यामुळे सॅलेड करायला बरं पडतं, त्यामुळं मग टोमॅटो असतातच. आणि टो आणि ह्या डबा टोमॅटोसाठी केला आहे, कारण आपण टोमॅटो जास्त खरेदी करतो. आणि आता ह्याच्यात मूग आहेत आणि याच्यामध्ये मी एक्स्ट्राचा रवा ठेवला आहे. आणि रवाही बाहेर ठेवला तर खूपच खराब होतो, त्यामुळं मग मी असं डब्यात ठेवते. आणि हे आईस्क्रीमचे डबे मला खूप आवडले, त्यामुळं मग मी त्याचा ऑर्गनायझर म्हणून उपयोग केला. आणि मी एकदा ऑर्गनायझर मागवले होते मीशोवरनं, पण ते काही चांगले वाटले नाहीत मला, म्हणून मग मी ते ठेवून दिले, रिटर्न केलं सॉरी. आणि आता याच्यामध्ये मी आलं आहे, तर आलं ही क्विक खराब लवकर होतं, त्यामुळं मग मी न्यूजपेपर टाकला आहे. जास्त मी न्यूजपेपर, टिश्यू पेपर टाकत नाही, पण काही गोष्टींना असं असतात की जास्त पाणी फुटतं. तर याच्यामध्ये खजूर आहे. लहान मुलं म्हटलं की ह्या गोष्टी आपल्याला जास्त लागतात, त्या मी अशा ठेवते. आणि याच्यामध्ये फ्रूट्स असतात या बास्केटमध्ये एक्स्ट्राचे, पण आता फ्रूट्स संपले आहेत तर मी त्याच्यात डबे ठेवले आहेत, ते डबे खालच्या ह्याच्यात असतात. तर ही ट्रॉली बरी पडते घेण्यासाठी, त्यामुळं मग फ्रूट्स लगेच घेता येतात मुलांना. आणि याच्यामध्ये खोबरं ठेवले. आता खोबरं म्हटलं कशामुळं ठेवलं फ्रीजमध्ये, तर खोबरं कितीही बाहेर ठेवा, डाळीत ठेवा, कसंही ठेवा, तर माझ्याकडं खोबरं खराबच होतं, म्हणून मग पर्यायाने मला फ्रीजमध्ये हे खोबरं ठेवावं लागतं. तर असं मी कंटेनरमध्ये खाली ठेवते, कारण याच्यामध्ये मी असं काही एवढं जास्त नाही, मी भाज्या आहेत ते सगळ्या कंटेनरमध्येच ठेवते. आणि याच्यामध्ये मी अंडे ठेवले आहेत. तर आता ते सारखं फ्रीजला जातात, मग फ्रीजमध्ये उघडलं की अंडे फुटू शकतात, त्यामुळं मी असं खाली ठेवते, जेणेकरून ते तिथं जात नाही आहेत आणि त्यामुळं व्यवस्थित राहतात अंडे. आणि उन्हाळ्यामुळे अंडे लवकर बाहेर खराब होतात. तर आता हे डोअर सेक्शन आहे, तर इथं मी लिंबू ठेवला आहे. जे लिंबू जरा लाल झाले होते ते मी इथं ठेवले. भांडे पितळेचे असतात घरामध्ये, त्यामुळं घासण्यासाठी बी मी लिंबाचा कधी कधी उपयोग करते. त्यामुळं मग एक्स्ट्राचे लिंबू पडलेले असतात, म्हणजे खराब झालेले असतात, ते मी ते त्याच्यात ठेवते, म्हणजे मला लगेच मिळतात हाताशी. याच्यामध्ये मी छोटे मोठे आपले मसाले ठेवते जे इन्स्टंट बनवलेले असतात. आणि इथे पिवळी मोहरी आहे. मोहरी आता आपल्याला लोणचं बनवण्यासाठी लागते थोडीफार, तर थोडीशी शिल्लक राहिलेली आहे ती मी त्याच्यात ठेवले. याच्यामध्ये बडीशोप आहे आणि बडीशोप ही आमच्या इकडं खूप खराब होते, त्याला लगेच किडे लागतात, त्यामुळं मला पर्यायाने तीही फ्रीजमध्ये ठेवावं लागते. ह्याच्यात कढीपत्ता आहे.
कढीपत्ता हे असा ठेवला तर व्यवस्थित राहतो. आणि याच्यामध्ये ताकात टाकायचा मसाला आहे. हा मसाला खरंच खूप छान आहे, केपरचा आहे, पण एक एकदम छान लागतो ताकामध्ये टाकला की एक छान लागतो, त्यामुळं मी आणला आहे. याच्यामध्ये हिरवी वेलची आणि हे सब्जाचे बी आहे. आता उन्हाळा आहे म्हटलं की सब्जाचं आपल्याला सरबत छान लागतं, त्यामुळं ह्याच्यात चिली फ्लेक्स आणि पिझ्झा सीझनिंग हे याच्यामध्ये मी ठेवते. कधी कधी मुलांना आपण एखादं पिझ्झा म्हणा काहीतरी बनवून द्यायचं म्हटलं की ह्या गोष्टी घरात असल्या की मग खूप छान रेसिपी करून त्यांना देता येते. आणि आपण चपातीवरही असं करून थोडंफार व्हेरिएशन करून दिलं तर ते मुलं आवडीनं खातात. तर खालच्या सेक्शनमध्ये मी ते आपलं ड्रिंक ठेवलं आहे. तर आता उन्हाळा असल्यामुळे आता कोणी पाहुणे घरी आले तर मग सरबत करा, त्यापेक्षा हे असं स्लाइस एखादं आणून ठेवलं तर बरं पडतं. आणि आपल्यालाही दुपारी कधीतरी असं प्यावंसं वाटतं, तर मी ते ठेवलं आहे. आणि माझ्या मोठ्या मुलाला असं खूप आवडतं, पण मी त्याला एवढं देत नाही, पण त्याला आवडतं म्हणून मी आणते कधी कधी. आणि हे थम्सअप सरांनी त्यांच्यासाठी घेतले. आणि हे ओ आर एस, तर इथे हे ओ आर एस मुलांसाठी मी ठेवते फ्रीजमध्ये, कारण कधी कधी मुलांना आजारी पडलं तर हे लागतं, त्यामुळं मग मी एक दोन आणून ठेवते, एमर्जन्सीला लागतात म्हणून. आणि हे हे सॉफ्ट ड्रिंकच आहे. हे आहे सोया सॉस आणि चिली सॉस. लहान मुलांना असल्या गोष्टी खूप आवडतात, चायनीज हे, त्यामुळं मग आपण बाहेरून खाण्यापेक्षा अशा घरी करून त्यांना दिलं तर ते आवडीनं खातात. आणि बाहेरचं क किती स्वच्छ अस्वच्छ आपल्याला माहीत नसतं, त्यामुळं मग घरीच बनवलेलं बरं. हे गावाकडचे तीळ आहेत. आता गावाकडे जायचं आहे त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी संपल्या आहेत, तर आता आम्ही गावाकडे गेल्यावर घेऊन येऊ. पण हे तीळ आहेत शिल्लक तरी. हे आहेत धने, तर हे धने माझ्याकडे भरपूर असतात, कारण मी धने पावडर घरीच बनवते आणि धने पावडर घरची इतकी छान टेस्ट देते, भाजी एकदम छान घट्ट होते ह्याच्याने आणि खरंच खूप छान लागते टेस्टी धन्याची हे ते. आणि हे एखादं सीलबंद असे बॉटल मी ठेवते, कारण बाहेर जाताना उपयोगी पडतात. आणि याच्यामध्ये जवस आहे, जवस आपल्याला लागतात आणि जवसही माझे संपले आहेत. आता गावाकडे गेले की मी नक्की घेऊन येईल जवस. आणि याच्यात सुंठ पावडर आणि याच्यामध्ये खारीक होते एक्स्ट्राचे, अशी ज जरा थोडीशी ओलसर क केलेली मी, कारण मला आता लागणार होती रेसिपीसाठी, तर मी तशी करून ठेवली होती ते. तर इतकं असा the door दिसतंय माझा, असं मी वेल ऑर्गनाईज केलं आहे छानपैकी, जसं मला आवडतं आणि व्यवस्थित ठेवलं आहे, जास्त वस्तूंची गडबड केली नाही आणि फ्रीजलाही जास्त लोड येऊ नये याची काळजी घेतली नाही. जर आपण फ्रीजची काळजी घेतली तर फ्रीज आपलाही असा व्यवस्थित टिकतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.